मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना पूर्ण केलेल्या व नवीन नोंदणीची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व लाडक्या भावांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची जशी पडताळणी सध्या सुरू आहे त्याच धर्तीवर आता लाडक्या भावांची सुद्धा होणार पडताळणी. बघूया आजची बातमी सविस्तररित्या. बघा मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सध्या पडताळणी सुरू आहे. याच धर्तीवर आता लाडक्या भावांसाठीच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी देखील निकषांवर बोट ठेवले जात आहे. या योजनेसाठी सुमारे साडेचार लाख तरुणांनी अर्ज केले होते. त्यांचे प्रशिक्षण फेब्रुवारी अखेर संपणार आहे. पुढील टप्प्यात प्रशिक्षणासाठी अर्ज करणाऱ्या प्रत्येक तरुणांसह मनुष्यबळाची मागणी करणाऱ्या आस्थापना उद्योगांची सुद्धा पडताळणी होणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतून दहा लाख तरुणांना दरवर्षी सहा महिन्यांच्या प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. अठरा ते पस्तीस वयोगटातील इयत्ता बारावी, I T I, diploma, पदवी, पदव्युत्तर पदवी प्राप्त तरुणांना त्यांच्या शिक्षणानुसार नोकरीपूर्व सहा महिन्यांचे प्रशिक्षण या योजनेतून दिले जात आहे. त्यासाठी त्या तरुणांना शैक्षणिक पात्रतेनुसार सहा ते दहा हजार रुपयांचे विद्यावेतन दिले जात आहे. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी अर्ज केलेल्या तरुणांनी घाईघाईने त्यांच्या आवडीनुसार शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनांसह उद्योगांमध्ये प्रशिक्षणाची संधी देण्यात आली होती. त्यावेळी ना उद्योगांची ना अर्जदारांची पडताळणी केली होती. आता मात्र अर्जदार तरुण खरोखर मान्यता प्राप्त आस्थापना खाजगी उद्योगांमध्ये प्रशिक्षण घेण्यास पात्र आहे का याची आणि आस्थापनांची पात्रता कागदपत्रांआधारे पडताळणी पाहिली जाणार आहे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नोंदणी करणाऱ्या आस्थापना खाजगी उद्योगांसह प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्यांचे शिक्षण, रहिवासी दाखला, वय अशा पात्रतेची पडताळणी विभागाकडून केली जात आहे. या योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्या पात्र तरुणांना यापुढे खाजगी आस्थापना उद्योगांमध्ये प्रशिक्षणाची संधी दिली जाणार असं अनुपमा पवार, उपायुक्त, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता, नाविन्यपूर्ण विभाग, पुणे यांनी सांगितलं आहे. बघा मित्रांनो, आता खाजगी उद्योगांमध्येच प्रशिक्षण योजनेअंतर्गत खाजगी आस्थापना उद्योगांकडील एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या दहा टक्के, सेवा क्षेत्रासाठी वीस टक्के, तर केंद्र राज्य शासनाच्या शासकीय निमशासकीय आस्थापना उद्योग महामंडळात मंजूर पदाच्या पाच टक्के उमेदवार प्रशिक्षणासाठी घेता येतात.
तरी देखील बहुतेक उमेदवारांनी शासकीय आस्थापनांमध्ये प्रशिक्षणासाठी अर्ज केले. आता त्यातील बहुतेक तरुणांनी त्याच कार्यालयात कायम करण्याची मागणी केली असून त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवले आहे. ही बाब भविष्यातील डोकेदुखी ठरू नये. यापुढे तरुणांना खाजगी आस्थापनांमध्येच प्रशिक्षणाची संधी दिली जाणार आहे. त्यानुसार खाजगी उद्योगांकडून मनुष्यबळाची मागणी नोंदणी केली जात आहे. बघा, कार्य प्रशिक्षण योजनेची स्थिती काय आहे? दरवर्षीचे उद्दिष्ट आहे दहा लाख प्रशिक्षणार्थी, निधीची वार्षिक गरज आठशे कोटी, प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने, तर दरमहा मिळणारे विद्यार्थ्यांना सहा हजार ते दहा हजार. म्हणजेच मित्रांनो, यापुढे आता खाजगी उद्योगांमध्येच प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो.